श्री गणेशाय नमः. 12 डिसेंबर 2024 चे पंचांग.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.
वार गुरुवार. विक्रम संवत 2081, संवत्सर क्रोधिनाम, शके 1946, महिना मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल, आयन दक्षिणायन, ऋतू हेमंत. दिनविशेष दुसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. तिथी द्वादशी. नक्षत्र अश्विनी सकाळी 9:53 पर्यंत. सूर्यराशी वृश्चिक, चंद्रराशी मेष. करण ब सकाळी 11:59 पर्यंत. योग परिघ. सूर्योदय सकाळी 7:02, सूर्यास्त संध्याकाळी 6:02. आजचे शुभमुहूर्त: विवाह, साखरपुडा, वास्तू, भूमिपूजन, जावळ काढणे, नाक कान टोचण्यासाठी, दाराची चौकट बसवण्यासाठी. महालक्ष्मी मंत्र. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः. मार्गशीर्ष गुरुवार निमित्त हा 108 वेळा मंत्र म्हणावा. अभिजित मुहूर्त सकाळी 12:10 ते दुपारी 12:54 पर्यंत. अमृतकाळ पहाटे 3:26 ते पहाटे 4:54 पर्यंत. ब्रह्ममुहूर्त पहाटे 5:30 ते पहाटे 6:18 पर्यंत. आज वार गुरुवारची रांगोळी. वार गुरुवार मंत्र. ओम क्लीं बृहस्पतये नमः.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.